हा ठीके बोला, बोला साहेब काय आता तुम्ही चौकशीची मागणी केली होती ती, ती, के ती अध्यक्षांनी पूर्ण केलेली आहे त्यावरची काय प्रतिक्रिया आता तुमच्या सगळ्या आंदोलनाची एसआयटी चौकशी होता चांगलं आहे ना ज्याला भेऊ नयेत त्याने कशाला भ्यायला पाहिजे बिंदास्त करा आणि तुमची होऊ द्या सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या कोणी कुन कोणी काय काय षडयंत्र असले तुमचीही आवड आज करू नका आणि मराठा बांधवांना सांगतो मी की मी आधीच सांगितलेलं कधी आपली परवा बैठक होती त्या दिवशी की हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुंतवायसाठी तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविले की हे मी आधीच सांगितलेलं मराठा समाजात त्याच्यानंतर मला काय बोलायचं ते मी बोललेलं बोल त्यापेक्षा सरळ सांगितलं तू इकडे काय षडयंत्र करतो हो मीच तो आहे घरी येतो चल हे मी कारण हे मला गुतविणारच होते कारण मराठा समाज यांच्या पूर्ण विरोधात गेला आरक्षणासाठी स्वतः लेकरासाठी मराठी विरोधात नय तो यासाठी का तुला मोठं करायसाठी आम्ही घातले ना पंधरा वीस वर्षे आणि मागचे बी पन्नास वर्षे म्हणजे सत्तर वर्ष एकूण तुम्हाला मोठं करण्यातच एवढा निर्भीड आणि निष्ठावान यांना आंदोलन लोक भेटला नव्हता म्हणून हे माझ्यावर सगळे जळायला लागले म्हणून ही सगळी टोळी एक झाली हे म्हणतात ना सगळा मराठा समाज माझ्या बाजूने कोणी नाही मराठा समाज तुझ्या बाजू हा ते नेतेच आणि मराठा बांधवांनो हे यंत्रणेचा दुरुपयोग करून मला आहे ते मी आसेन मी भेटच नाही तर लोक दावखान जागत जाते चौकशा करायला लागले मला चौकशीला बोललो मी असं सल जायला तयार पण मराठा साठी एक इंच भेटून किती डाव रचिव रे हा किती रचिव काय या यासाठी रचयचं तुला काय करायचं तर कर मी ह्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय हटतच नाही तुम्ही न ना टिकणार आता चुकीच्या मागण्या करतो आमच्या आई बहिणीला हनता त्या टायमाला तुम्ही हसाचा दातड काढिता गृहमंत्री असून आज किती वाईट वाटायला वाट लागला आता स्वतःवर आल्यावर मी माझ्या जातीकून बोललो माझ्या माता माऊलीला मारलं तिकडून बोललो तर फडणवीसांनी अनेक आरोप केले वॉर रूम कोणी उघडली होती याची माहिती माझ्याकडे आहे ज्या ज्यामध्ये नवी मुंबई असेल पुणे संभाजीनगर इथं कोणी कोणी वॉर रूम केली आणि तुम्हाला परत कोणी आणलं तुम्ही गेल्यानंतर आणि कुठे बैठका झाल्या या सगळ्याची माहिती त्यांच्याकडे असल्या समोर येईल असं त्यांनी म्हटलं आता मग यासाठी त्यासाठी आहे ना आणि जर माझं सगळं खरं निघलं तर यासाठी ला मात्र देवेंद्र फडणवीसला जेलला टाकावं लागत हा यांतरा मात्र घटनेला धरून आणि कायदा धरून वापाडीसारखे भेवट दाखवून लोक मध्ये टाक्यासारखे नका निष्पा पक्षपातीपणाला लढा जेणे माझ्या विरोधात लावली त्याला जेलला टाकावं लागत कारण मला माहितीये माघारी कोण आलंय का मी चालू कारण मी पळपटा नाहीये मला घेऊन चालले होते कारण माझ्या डोळ्यात ते सांगतो मी आता यासाठी मी सांगतो आता यंत्रणा समोर सांगतो <laughs> ते गैरफेम जी आहे तो मी करायला असं काही सहकार्याने आरोप केला ना त्याचाही उल्लेख त्यांनी विधानसभेत केलेला आहे फडणवीस हो त्याच कामच ते आता त्याला नेलं इथून नारायण राणे यांनी मराठीच करायसाठी मराठ्याच्या आई बहिणी आहेत मराठीच पोरग मराठ्यांच्या विरोधात साक्ष देत आहे तुला माहित होत याचा अर्थ त्यांनीच तुला पाठविला असेल कर यांच्या दंगल म्हणून आम्ही शांततेत ले बसलेलोय तिथं मी उपोषण करताय तिसऱ्या चौथ्या दिवसा माझ्या डोळ्यात धूर गेलाय मला सुरुवात दिसली नंतर काहीच दिसलं नाही आणि तो सांगतो फेक करायला लावली त्यावेळेस कोणालाच कोणाला माहित नव्हतं आहेत का ते घुसल्यावर सुरू झालं धडाधड हानायला त्याचे व्हिडिओ आहेत त्यांच्याकडे सुद्धा त्यांचे सुद्धा त्या गुप्तचर यंत्रणेचे लोक व्हिडिओ शूटिंग काढत होते ते या आम्हाला माहित आहे. पहिल्या दिवसा पहिल्या सुरुवातीपासून कवापासून काढली होती त्याचंही नाव घेऊ आम्ही ती बी शूटिंग हाणा त्यात जर तुम्ही काटछाट केली असली तर कोण हाना काय काय हाना के सुरू केलं हानामानाला चान्स होता पाहिजे तिथं हे माहितच नाही आणणार आहेत माहित असल्यावर तरी माणूस म्हणू शकतो बाबा आपण प्रतिकार तरी करा बचावासाठी माहितच नाही फक्त पाच सातशे हजार एक हजार जण आले आणि लॉट मध्ये घुसला आणि हाना चालू केलं आणि इतका दूर झाला काही क्षणात कोणालाच काही कोण काय झालं कोण मग तुला जर माहित होत जातीचं वाटव करायला नारायण राणेचं ऐकून निघाला लोक गुतवाल निघाला खोटे लोक परत गुतवाल निघाला तुला तरी मराठ्यांच्या पोटी जन्म घेऊन काहीतरी वाटलं पाहिजे नेत्याचं किती ऐकावं जातीसाठी काय करावं आणि ते बी खोटं सांगावं खरं असलं जमीनदास सांगावं खोटं सांगावं कोण कोणाची आई बहीण काढत असेल तर सत्ताधारी आव असोबा विरोधक देवेंद्र फडणवीस त्यांच्या पाठीशी उभार किती वाईट वाटलं वाईट वाटलं आमच्या आई बहिणीच्या छाताडवर नाचलात हा गोळ्या घातल्यावरून तुम्ही तुम्ही नाही नाहीकर वाईट वाटलं आज किती वाईट वाटलं माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाय दिले वरून मारलं वीस वीस पोलीस हानीत होता एके एके महिलेला उचलून तुम्ही इटाने हांता डोक्यात त्यांच्या तुमची नुसते आय म्हणलो किती लागल आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही तवा कुठं घ्यालता या सायडीने आमणार आहे सत्ता हातात आली मग दुरुपयोग करून लोक तो घ्याल तो आयकडे करायला लागला का सगळे तो या साईडीला चौकशी माझ्या आई ते मुर्दे पडून देऊ काय मी नाही पडून देणार मराठ्यांच्या आई बहिणीवर पोर हात उचलला नाही उचलून देणार तुला तो टाक जेलला मी पन्नास वर्ष साजा भोगायला तयार आहे आमच्या भाई आई भाईच्या डोक्याच्या चिंजाड चिंजड झाल्यात चेहरी बाजूने त्यांना टाकेल काय बोलतो पाया मोडलेत पाय आप पाय गोळ्यात पायात त्या पोरांच्या बीर माता माऊलीच्या बी तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का आणि मग माझ्या पोलिसाला मारलं हा त्यावेळेस म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं बाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो आई बहिणी आई बहिणी तुमची असो किंवा तुम तिथल्या मराठ्यांची असो अंतरवालीतल्या ती सगळ्यांची रक्षण करा आपण आपल्या मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्षण करा आणि त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत असेल त्याला माफ करू नका हो तो टोळी जामवायला त्याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध या, या साठी नेमाला लगेच मंजुरी बी मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू याच्या हातात म्हणून मला जेलला टाकायसाठी मराठी बोलतो सावध वा आमदार सुद्धा मराठी बोलायला लागले

म्हणून माझ्या पाठीशी तो बारा झाला मराठा समाजाला दिलं म्हणतो काय दिलं दिली महामंडळ दिलं बाकी उपकार सांगायला का तुला सत्तेत बे मराठी बसविलं म्हणून दिलंय <laughs> काय दिलं आरक्षण मग ते पंच्याहत्तर वर्ष झाले मराठी दिला शिकणार गेलं कोर्टात लोक आता पुन्हा आमच्या मराठ्यांच्या पोराचं वाटलं मी गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचं कल्याण करायला निघालो करणार कष्टकरी मराठ्यांसाठी मराठ्यांचा असणारा अडचणीत यायला लागला शिक्षण करून पोर देत नोकऱ्या लागणार व्यावसायिक मराठा अडचणीत यायला लागला पोर शिकून त्यांचे अधिकारी व्हायना आमचा कष्टकरी शेतकरी सामान्य मराठा अडचणीत यायला लागला डबेवाल्यापासून आमदार मंत्र्यांचे सुद्धा पोर अडचणीत यायला लागले शिकून कोणासाठी म्हणतोय मी माझ्या मुलाच्या स्वार्थासाठी मी मराठ्यात मोठे होत म्हणून मांडतोय लक्षात असू द्या मराठी बांधवांनो की सगळं डावे षडयंत्र आहे यांनी बाकी चालू गुतील तसं मला गुतवायचं मी गुतवले भेट नाही फक्त तुम्ही माय बाप म्हणून आशीर्वाद मागे ठेवा आणि शांततेत मागव बारा यांना करू द्या काय करायचं मी भेट नाही तुम्ही काळजी करू नका म्हणून की डेव्हलपमेंट ए... सुरू आहे आपल्याला वाटतं का काही म्हणजे कधीच आपल्याला अटकली देखील होण्याची शक्यता आहे अरे मी म्हणलो मग आत्ता जायला तयार रे मी अरे ज्याला कलंकच नाही ते भेटूच नसतो कलंक असतात ते मला मला नाही तुमच्या समोरून जाणार नाही मान कापायला भेट नाही आणि जेल मध्ये गोळ्या घातल्या तरी भेट नाही अरे किती पवित्र माझ मरण येणारे मला म्हणायचं मराठा समाजासाठी हसत मरणारे किती पवित्र मरण यायला लागलं म्हणून जरा गेला जातीसाठी लढून आणि देवेंद्र फडणवीस मुळ देवेंद्र फडणवीस मुळ मला मरण यायला लागलंय छत्रपतीवर सुद्धा एक वार होता आणखी आणखीन प्रतिक्रिया प्रवीण दरेकर यांनी तुमच्यावर आणखीन एक आरोप केला की शरद पवारांचे तुम्हाला दररोज फोन येत होते शरद पवार साहेबांना त्याच्यानंतर कधीच बोल आणि मी पवार साहेबांच नाही प्रवीण दरेकर साहेबांचा नाही <tries> मी कोणाचीच मदत घेतली कोणाची हा की आले आल्यावर मी टाकून द्यायचं ना मला राज ठाकरे साहेबांची मदत ना उद्धव ठाकरे साहेबांची मदत ना बाळासाहेब थोरात साहेबांची किंवा ना नाना पटोले साहेबांची ना विजय वडंटीवार म्हणजे काँग्रेस उद्धव वडंटीवार साहेबांची ना चव्हाण साहेबांची आणखी कोण राहिले पक्ष ना बच्चू भोकडून ना प्रकाश आंबेडकर साहेबांची त्यांची साथ आहे आम्हाला पाठिंबा म्हणून याच्यात कोणाचीच मदत नाही कोणाचीच नाही ना शिंदे साहेबांची ना कोणाचीच आणखीन कोण कोण त्यांच्यात ना आजी दादांची आणखीन कोणते कोणते पक्ष त्यांच्याकडे ना राजू शेट्टी साहेबांची ना सदा भोखोत साहेबांची ना आणखीन काही पक्ष असतील ना कोणाची ना रामदास आठवडे साहेबांची ना त्या हरिभोर साहेबांची ना पंकजा मुंडे साहेबांची ना महादेव साहेबांची ना पडळकर साहेबांची पाठबळा आहे पाठिंबा अरे यार आमचा त्यांना त्यांचा आम्हाला देणारच ना जनता आम्ही मराठ्यांना फक्त एकच येऊ नये रचलं हे तुम्हाला मी मुंबईला जाते रॅलीसाठी सांगितलं फक्त त्याविषयी स्पष्ट का बोललो मान्य न्यायालयाने सांगितलं शांतते केले दुसऱ्याशी गुन्हे दाखल केले म्हणून आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुद्दा मी एस पीनायला सांगून करायला लावले दुसरं तेरा मार्चची मान्य न्यायालयाने तारीख दिली आपल्या व काय कस काय झाली ती अॅडव्होकेट जनरल कस काय अर्ज करते आणि एक खाजगी याचिका करता म्हणून डायरेक्ट सरकारनं जायला पाहिजे तो स्पेशल याचिका करता म्हणून शाळा आहेत तुमच्या गुन्हे माग घेतो घ्या ना अंमलबजावणी करतो करीना आणि मला गुतवायचे प्लॅन सुरू झाला मी केलं युद्ध बसण्यापेक्षा तो आहे पण निष्ठा मी शकत नाही माय बाप मराठ्यांना हो। त्यांचं सरळ म्हणणं दहा टक्के निकारावं तरच समाज आपल्या बाजून होईल नाही तर होत नाही असं त्यांचं म्हणणं तरच सत्ता येते तुमच्या सत्तेसाठी माय मराठी घसून आणि त्यांना माहिती हो निष्ठावान पोर गे हे समाजाला माय बाप मानलं हे हरमपोर पोर गे बदलू शकत नाही याचा गेम का म्हणून तुम्हाला बैठक घेऊन त्याशी सांगितलं मराठा समाजाला हे गेम आहे आणि गेमाला भेट नाही हो न मरण येणं लय भाग्यलात आणि देवेंद्र फडणवीस षडयंत्र रचून सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला हाताखाली धरून मला मारणार आहे अरे मी हसत मरतोय मराठ्यांना पण ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना दिल्याशिवाय सुट्टी नाही असं मरण यायला भाग्य लागतं मनोज मरण पात तयार आहे मराठ्यांचे कधी बी कधी बी संरक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे खंबीर आहे माझा मराठा समाज माझं संरक्षण कराल मायबाप म्हणून आशीर्वाद द्यायला खंबीर आहे खेटा कराल किती खेटा देत यत्ता पठ्या तयार आहे चलो धन्यवाद एक शेवटचा जे काही झालं तर आपण सध्या अपील करताय शांतीपूर्वक राहावं जे जे मराठा लोक आहेत त्यांनी प्रतिक्रिया पहिल्यापासून मराठा समाजाला मी आज नाही शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा पहिल्यापासून का आज नाही सांगत जो कसला उद्रेक जाळपोळ करतो ते आपला नाही पहिल्यापासून कालही मी मुंबईने त्यांना सांगितलं मी एकटा चाललोय कोणीही उद्रेक जाळपोळ करायचं नाही त्याला घडून आणायचं त्याला बेचारा करायचा महाराष्ट्र होऊ द्यायचा नाही आणि नाही होऊ देला मी परवा माघारी फिरलो म्हणून मराठी शांततेत राहायचे okay. सगळे रास्ता रोख शांततेत आशीर्वाद द्यायला सावधरा माझ्या पाठीशी मला न्याव देव कुठं न्याय द्या मनोजारांगे एक रूपात सापडू शकत नाही कुणाला एक रूपात हे शब्द शेवटपर्यंत सहा कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून तुम्हाला मायबाप म्हणला म्हणून तुमचं पोरग सापडूच शकत नाही कुठं हे षडयंत्र हाणून पाडणार आणि न्यायालय मला न्याय देणार मी मधी गेलो तरी बाहेर येणार どうもありが thank you.